समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वर्धनगड पाचंगणेवाडी येथे श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांच्या कृपाआशीर्वादानं सुरू करण्यात आलेला श्री इंचगिरी रसाळ संप्रदाय अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं सुवर्ण महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. मठाधिपती श्री समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ यांच्या प्रेरणेतून सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त दिग्गजांची कीर्तने प्रवचने झाली. हरिभक्त पारायण तुकाराम महाराज रसाळ यांच्या हस्ते वीणा पूजन करून प्रारंभ झाला. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त पारायण सर्जेराव पाचांगणे, माणिक पवार, सुभाष कदम यांनी काम पाहिले. तर पाचांगणेवाडी येथे एकोणीसशे शहात्तर साली सुरू केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहात सुरुवातीपासून अखंड पन्नास वर्ष सेवेत कार्यरत असणारे हरिभक्त पारायण रामचंद्र मुकुटराव पाचांगणे गुरुजी यांच्या वतीनं सहाव्या दिवसाचं औचित्य साधत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण डॉक्टर दिनेश पांडुरंग महाराज रसाळ यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. यावेळी चंद्रकांत पाचांगणे, कुंडलिक पाचांगणे, भोजराज पाचांगणे, समिंद्रा पाचांगणे, विद्या पाचांगणे उपस्थित होते. या हरिनाम सप्ताहात सुप्रसिद्ध नातेपुते येथील हरिभक्त पारायण सागर महाराज बोराटे, चैतन्य महाराज निंबोळे, प्रणिती महाराज खोंडे, अशोक महाराज इलग, नंदकुमार पवार यांचीही कीर्तने झाली. तर मठाधिपती हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज रसाळ यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली. ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सप्ताहातील कीर्तन सेवेत मृदुंगमणी सात, विठ्ठल सत्रे, गायन सात, हरिभक्त पारायण सुरेखाताई चांदुगडे, भुलेश महाराज, निशांत गाडवे, आकाश जगदाळे, रोहनगिरी गोसावी, नंदकुमार शेटे, हार्मोनियम साथ नारायण सपकाळ, नानासाहेब पाचांगणे यांची लाभली. या हरिनाम सप्ताहातील कीर्तन सेवेत शिंपीमाळा, पवारवाडी, खीरखंडी, फडतरवाडी, नेर, भाटमवाडी, ललगुण भजनी मंडळाची साथ मिळाली. हरिभक्त पारायण छाया पांडुरंग महाराज रसाळी यांच्या हस्ते पंचक्रोशीतील महिलांचा सार्वजनिक हळदी कुंकू सोहळा पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदर्श शिक्षक विष्णू पाचांगणे यांनी केलंय. तर आभार हरिभक्त पारायण तुकाराम महाराज रसाळी यांनी मानले.
आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनाचं प्रयोजन तेच आहे. मी सुरुवात प्रयोजनापासून केली होती. तर लक्षात ठेवा की तुम्ही आम्ही सर्वजण या प्रपंचामध्ये जन्माला आलेलो आहोत, तो प्रपंच करण्यासाठी आलेलो नाहीये, आपण परमार्थ साधण्यासाठी आलेलो आहोत. आणि जर परमार्थ साधायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर परमार्थ करायचा म्हणजे भगवंताचा साक्षात्कार हे जे परमध्येय आहे त्याला प्राप्त करायचं. आणि अशा प्रकारच्या भगवंताची भेट, त्याची ओळख आणि त्याला पाहता क्षणी नेत्र सुखावणे ही जी सर्वोत्कृष्ट अवस्था आहे त्या अवस्थेच्या प्राप्तीसाठी आपल्या सद्गुरूंचा वरद हस्त आपल्या मस्तकी असणं गरजेचं आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना भाग्याने मिळालेली आहे. आणि मला असं वाटतं त्याचं सामर्थ्य एवढंच आहे. आज गावोगावी असं तरी झालं असं म्हणता येईल. पण गावोगावचे सप्ते पन्नास वर्ष अखंडपणे चालू आहेत, वृद्धिंगत होत आहेत, दिवसेंदिवस वाढत आहेत. याचा अर्थ काय की नक्कीच हे सत्कार्य आणि म्हणून अशा प्रकारचं हे सत्कार्य वृद्धिंगत होत आहे. तर याच्या मागे समर्थांचा आशीर्वाद आहे. तुम्ही सर्वजण खरंच भाग्यवंत आहात, कारण ज्या महात्म्याच्या वरद हस्ताने भगवंताची गाठ भेट आपल्याला आठवू शकते, त्याचं खरं ज्ञान आपल्याला होऊ शकतं, तेवढं सामर्थ्य असणारे समर्थ आपल्याला भेटलेले आहेत. त्यांच्या कृपा दृष्टीखाली, त्यांच्या छत्रछायेखाली आपण आपल्या परमार्थाची वाटचाल केली तर ज्ञानोबा तुकोबारायांसारखं आपल्यालाही सद्गुरू भेटीचा, भगवंताच्या भेटीचा, त्याच्या साक्षात्कारातून मिळणाऱ्या अलौकिक आनंदाला आपणही प्राप्त करू. तर मला असं वाटतं, झालं गेलं विसरून जावं, झालं गेलं गंगेला मिळालं, पण इथून पुढे वागताना तरी कुठेतरी अंतःकरणामध्ये भगवंताच्या साक्षात्काराची ओढ आपण निर्माण केली पाहिजे आणि जावं लागेल. आपल्याला अशी शरण जाण्यासाठी एक सुंदर असे सद्गुरू प्राप्त आहेत. अशा सद्गुरूंसमोर आपण नतमस्तक होणं गरजेचं आहे. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अभ्यासेत्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम वाप्स्यसि, असं भगवंताचं वचन आहे. ना सप्ताह म्हणजे कोणाच्या घरचं काम आहे का, प्रायव्हेट आहे काय? हा, आणि म्हणून हे देवाचं काम आहे, सद्गुरूंचं काम आहे, संप्रदायाचं काम आहे. ही भावना अंतःकरणात ठेवून सात दिवस ती सद्गुरु कृपा मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने आणि शरणागत होऊ. जर इथं आपण सेवा केली तर मला असं वाटतंय उद्या, आज आपण कसं आहे, हजार वर्षाचा गुहेतला अंधार असू द्या, पण एक काडी पेटवली तरी क्षणार्धात नष्ट होतो. अंधार म्हणतो का, ए, हजार वर्ष झाले इथं माझी सत्ता आहे, तू काय आत्ता पेटलाय आणि मला विझवतोय असं म्हणतो का? शक्य नाही. अरे तो हजार काय दोन हजार वर्षाचा असू दे, काडी पेटवली की तुझा नाही नाही सांगत नाही. अनेक ठिकाणी बघतो सप्त्यामुळे भांडण, सप्त्यामुळे गटबाजी. म्हणलं मग सप्तेच बंद करा तुम्ही, तसं नको. हे का निर्माण केलंय, हे सगळं का सुरू केलंय, थोडासा विचार करा. तेवढे बुद्धिमान आपण सगळे आहोत. त्यालाच वृद्धिंगत करायचे, नाहीतर जर ते नाही जपलं तर पुढची पिढी लौकिक आनंद तुम्हा सर्वांना मिळो हीच समर्थांच्या चरणी, भगवंताच्या चरणी, जगदंबेच्या चरणी आणि वर जी बसलेली आहे तुमच्या सर्वांचं छत्र म्हणून वर्धनी माता, तिच्या चरणी विनंती करतो. यद्यत्र सौष्ठवं किंचित तद्गुरोरेव मे नहि, यद्यत्र असौष्ठवं किंचित तन्ममैव गुरोर्नहि. जर चांगला असेल तो समर्थांचा आशीर्वाद आहे, काही चुकला असेल तो माझा वाग्दोष समजा, तो इथंच सोडा. चांगला असेल तर नक्की ग्रहण करा. अशा प्रकारची माझी सेवा थोडी लांबली, पण तरी सुद्धा तुम्ही शांत चित्ताने ऐकली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. वाणीला पूर्णविराम देतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय.
हरी उच्चारिला देवारणा
इंचगिरी रसाळ संप्रदाय सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह आज या सप्त्याचा सहावा दिवस. स्वामीजींनी सांगितल्याप्रमाणे उपांत्य दिवस आणि ह्या उपांत्य दिवसाची सेवा स्वामीजींनी अतिशय मार्मिक भाषेमध्ये आणि आपल्याला या कीर्तन सेवेमध्ये अगदी तल्लीन करून सोडलं, अशी ही सेवा या ठिकाणी स्वामीजींनी संपन्न केलेली आहे. या
सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांनी एकोणीसशे शहात्तरला या पारायणाची सुरुवात केली आणि आजपर्यंत हे कार्य अविरत चालू आहे. आणि याची आज ठिकाणी या संप्रदायाची धुरा श्री पांडुरंग महाराज रसाळांना हे अविरतपणे हे करतात तरी आणि आणि
या मौजे वर्धनगड पाचंगणेवाडी या ठिकाणी इंचगिरी रसाळ संप्रदाय अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पन्नासावं या ठिकाणी आजच्या या पन्नासाव्या वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी सप्ताहाचं आज सहावं पुष्प या ठिकाणी श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांचे नातू व मठाधिपती श्री समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ अण्णा यांचे चिरंजीव दीनानंद स्वामी यांनी या ठिकाणी सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न केलेली आहे.
पांडुरंग महाराज.
आणि या आजच्या कीर्तन सेवेचं जे सौजन्य होते ते सौजन्य रामचंद्र मुकुटराव पाचांगणे यांचं सौजन्य होतं. रामचंद्र पाचांगणे यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर ह्या कीर्तनाच्या या कीर्तन सेवेची आणि सप्ताहाची जी सुरुवात पन्नास वर्षापूर्वी झाली त्या एकोणीसशे शहात्तर सालचे फाउंडर मेंबर हे आहेत आणि अगदी सद्गुरू दादांच्या पासून अखंड पन्नास वर्ष या सप्ताहासाठी, सप्ताह वाढण्यासाठी, त्याचं वैभव वाढण्यासाठी अखंडपणे ते या संप्रदायामध्ये सेवा करत आहेत. आपल्या या संप्रदायाची श्री संत भूमी ते पंढरपूर अशी आषाढी वारी असते आणि आषाढी वारीमध्ये आणि पूर्ण संप्रदायाच्या सर्व कार्यामध्ये आचार्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आचार्याच्या या कामकाजामध्ये आमचे रामचंद्र पाचांगणे सर्वांचे नाना त्यामध्ये सहभागी असतात आणि पूर्ण संप्रदायामध्ये त्यांना गुरुजी या नावाने ओळखलं जातं. गुरुजी म्हटलं की रामचंद्र पाचांगणे हे पूर्ण महाराष्ट्रभर सर्वांना परिचित आहेत. असे हे नाना यांची आज या ठिकाणी सौजन्यरूपी पन्नासाव्या वर्षाची ही सहाव्या दिवसाची सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
इंचगिरी रसाळ संप्रदायाचे सुवर्ण महोत्सव वर्ष वर्धनगड पाचांगणेवाडी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी अ, हे इंचगिरी रसाळ संप्रदायाचे आद्य प्रवर्तक भाऊसाहेब महाराज उमदीकर व त्यांच्या कृपाप्रसादाने अ, प्र- प्रसादाने पावन झालेले श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ यांनीही शहात्तर साली अ, सांप्रदायिक पारायण अ, या गावामध्ये चालू केले. त्याच्या पश्चात श्री समर्थ पांडुरंग महाराज रसाळ आजचे मठाधिपती आणि त्याचबरोबर त्यांचे इंचगिरी रसाळ संप्रदायाचे अध्यक्ष तुकाराम भाऊ रसाळ, तसेच वेदांत वि- विद्यावाचस्पती भाषण भीष्म असे ज्यांना दिनेश पांडुरंग रसाळ यांना आज शास्त्री म्हणून ओळखलं जातं. त्या महाराष्ट्रामध्ये फक्त एकच व्यक्ती आहे, एक गोल्ड मेडल आहे त्यांना आणि त्यांना आहे वैभवशाली परंपरा इंचगिरी रसाळ संप्रदाय दादांच्या संप्रदाय चालत आहे आणि महाराष्ट्रात त्यांचे बरेच संप्रदाय सांप्रदायिक गुरुभक्त आहेत आणि असे बरेच सांप्रदायिक कार्यक्रम आज सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वर्धनगड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.